मी आता एक बातमी वाचत होतो आणि बातमी वाचत असताना जी घटना घडली त्या वाचून मला अचानक धक्का बसला. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? अहो, एका बाजूला तुम्ही आम्ही साधं घराचं लाईट बिल जरी नाही भरलं, घराचा वेळेवर हप्ता जरी नाही भरला तर बँकेचे ईमेलवर ईमेल येतात, एस एम एस वर एस एम एस येतात. लाईट बिल नाही भरलं तर लगेच वीज कनेक्शन कट केलं जातं. छोट्या मोठ्या जर वाहनं घेतले असतील, रिक्षा घेतली असेल किंवा टेम्पो घेतला असेल किंवा एखादी ट्रॅव्हल्स व्हॅन घेतली असेल आणि समजा फायनान्स कडून लोन घेतलं म्हणून समजा तुमचा हप्ता भरला गेला नाही, लगेच ओढून नेली जाते. तुमच्या डोळ्यातले कितीही अश्रू असू द्या, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. तुम्ही एखाद्या खाजगी सावकाराकडून जर कर्ज घेतलं असेल आणि जर वेळेवर नाही भरलं, तुम्ही परवा बातमी ऐकली असेल, किडनी विकावी लागली त्या व्यक्तीला, किंवा ते तुमची दयामाया करत नाहीत, दुप्पट तिप्पट चौपट चक्रवाढ व्याज लावून तुमच्याकडून वसुली केली जाते. आणि कित्येक शेतकऱ्यांनी या प्रकरणी आत्महत्या केल्यात, वेगळं सांगायची गरज नाही. त्याच्यापेक्षा अजून भयानक, तुम्ही एखादं होम लोन घेतलं असेल, अहो साधा महानगरपालिकेचा टॅक्स जरी नाही भरला तरी तुमच्या लगेच दुकानाला, घराला ते लगेच सील लावतात, घराला सील लावतात. तुम्हाला देणं जर तुमचं असेल तर अजिबात चुकत नाही. आणि तुम्ही जर इतर शासकीय किंवा इतर ठिकाणी जर काम असेल तुमचं, तुम्ही पैसे नाही दिला तर तुमचं कामच होत नाही. म्हणजे तुम्ही सर्वसामान्य असता हे तुमचं पाप आहे. तुम्ही हक्काच्या विरोधात लढत नाही किंवा राजकीय पक्षाचं सेटिंग नसतं म्हणून तुम्ही असेच भंगारात जाता, अशी वस्तुस्थिती. आणि मी आता जी बातमी वाचली म्हणजे केंद्र सरकार किंवा राज्य सरकारनं बघा ना, कित्येक बँकांना त्या विजय मल्ल्यानी फसवलं, नीरव मोदींनी फसवलं, ते ललित मोदी, कित्येक मोदी देशाला चुना लावून पळून गेले, कोणी त्यांचं वाकडं करू शकलं नाही. कित्येक भारतीयांचा परदेशात काळा पैसा आहे, अजून तो भारतात आणला गेला नाही. लक्षात ठेवा, आणणार होते प्रधानमंत्री, आणला नाही. आणि आता जी मी बातमी इथली महाराष्ट्रातली वाचतोय, जो व्यक्ती महाराष्ट्रातला सुद्धा नाही, मुंबईमध्ये हे सगळे परप्रांतीय आज मुंबईचे मालक झाले, त्याच्यापैकी एक जो मुख्यमंत्र्यांना नेहमी उचलून घेत असतो, त्यांच्या जवळचा आहे, त्यांच्या गुडबुक मधला आहे, एकशे तीन कोटी रुपयाची सेंट्रल बँक ऑफ इंडियाची ज्या व्यक्तीनं फसवणूक केली, लक्षात घ्या, आणि ज्या फसवणुकीमध्ये त्याच्यावर ईडीनं गुन्हा दाखल केला आणि ती बातमी सुद्धा लक्षात घ्या, सेंट्रल बँक ऑफ इंडियाचे एकशे तीन कोटी रुपयाचे नुकसान केल्याच्या आरोपांतर्गत दाखल आर्थिक गैरव्यवहाराच्या प्रकरणात भाजप नेते मोहित कंबोज यांना दिलासा मिळालेला आहे. का, कशामुळे मिळाला दिलासा? तर कंबोज आणि इतरांविरुद्ध दाखल फसवणुकीच्या मूळ प्रकरणामध्ये ते प्रकरण बंद करण्यासाठी शिफारस करणारा अहवाल तोही कुणाचा? पोलिसांचा आहे का? नाही, सीबीआयचा अहवाल यापूर्वी सत्र न्यायालयाने स्वीकारलेला आहे आणि मूळ गुन्ह्याच्या आधारे दाखल केलेलं हे प्रकरण आता सुनावणी योग्य नाही. बघा, एकशे तीन कोटी रुपयाचा घोटाळा आहे, बँकेला चुना लावलाय, सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे आणि हे काय म्हणतात की ते प्रकरण सुनावणी योग्य नाही असे नमूद करून आर्थिक व्यवहार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत अर्थात पीएमएलए प्रकरणाच्या अंतर्गत स्थापन विशेष न्यायालयाने हे चौकशी सगळं प्रकरण बंद केलं. आता हे सहज होतं का? सक्ती वसुली संचालनालय जे आहे, ज्याला ईडी म्हणतो आपण, या ईडीनं सुद्धा मग त्या विभागाने सुद्धा हे प्रकरण बंद करण्याची शिफारस करण्याबाबतचा दाखला म्हणजे दाखल केलेला आहे आणि तसा अहवाल त्याने स्वीकारलाय. म्हणजे मोहित कंबोज कोण? काय मोहित कंबोजचं कर्तृत्व आहे? तो परप्रांतीय, तो मुंबईत राहतो, तो फक्त महाराष्ट्रातल्या भूमिपुत्र पक्षाला, नेत्यांना टार्गेट करतो. का भाजपसाठी? त्याचा काय संबंध आहे? पण करतो. मध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस तो सडकून सगळ्यांवर टीका करायचा, का भाजप सत्तेत नव्हतं म्हणून. आणि आता हे जे प्रकरण आहे एकशे तीन कोटीचं, सेंट्रल बँक ऑफ इंडियाला लावला का नाही यांनी चुना? आणि गुन्हा दाखल झालाय, त्याला काही सुट्टी नव्हती दिली किंवा तो काही सह आरोपी नव्हता, मुख्य आरोपी आहे. म्हणजे आपले जर बँकेमध्ये कर्ज असेल, द्या बरं पत्र तुम्ही बँकेला की मी कर्ज फेडू शकत नाही, माझं कर्ज माफ करावं, होतं का बघा? ईडीच्या नोटीस ज्यांना कुणाला आल्या त्यांनी पत्र देऊ द्या बरं ईडीला.
की मी आता थकलोय तुमच्या वेगळ्या वेगळ्या नोटीसीला, कारवाईला, माझं म्हणजे आता ही जी तक्रार आहे, माझ्याविषयी जो गुन्हा आहे तो रद्द करण्यात यावा. बघा बरं ईडी करते का? एखाद्या प्रकरणामध्ये सीबीआयची एंट्री आहे आणि सीबीआय तपास करतोय आणि सीबीआय तपास तपास करत असेल तर तुम्ही पत्र द्या की तपास अजिबात करू नये. असं होतं का? असं कुठंही होत नाही. म्हणजे बड्या बड्या लोकांनी किती हजारो घोटाळे केले. काल परवाच प्रकरण आहे ना महाराष्ट्रामधलं, पुण्यातलं कोरेगाव पार्क मुंडव्या जमीन घोटाळा प्रकरण, चाळीस एकर जमीन कोणाची? महारत्नाची. शीतल तेजवानी नावाच्या व्यक्तीनं राज्याचे अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री, पुणे जिल्हा पालकमंत्री यांच्या मुलाला अठराशे कोटी रुपये ज्याची व्हॅल्युएशन आहे ती तीनशे कोटीला फक्त विकली. म्हणजे पंधराशे कोटी रुपये या नेत्याच्या मुलाचे वाचवले. आता या नेत्याला जो स्टॅम्प ड्युटी भरावी लागणार होती किती? तीन कोटी. किती रुपये? सॉरी एकवीस कोटी. किती रुपये भरले यांनी? एकवीस कोटी रुपये स्टॅम्प ड्युटी भरावी लागणार होती तीनशे कोटीला अगेन्स्ट जमीन खरेदीची. त्यांनी पत्र दिलं सब रजिस्ट्रार ऑफिसला की हे स्टॅम्प ड्युटी माझी माफ करण्यात यावी. पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर दिलं, लगेच सब रजिस्ट्रारने म्हणजे ते एकवीस कोटी रुपये पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर दिल्यामुळं माफ केलं. आणि इकडं तुमचं साधं लाईट बिल तुमचं थकलं तर तुमची जिंदगी मुश्किल करून टाकतात. बँकेचे हप्ते थकले तर तुमची जिंदगी अवघड करतात. तुम्ही एखाद्या बँकेचं कर्ज घेतलं असेल, ईमेल, मेसेज आणि फार तर फोन, सुट्टी देत नाहीत. फायनान्स कंपन्याचं असेल तर गाड्या ओढून नेतात. सर्वसामान्य माणसाला सगळा त्रास सहन करावा लागतो. आणि ह्या धनदांडग्यांना, सत्ताधारी पक्षांच्या लोकांना एकशे तीन कोटी रुपयाची क्लीन चिट, वारे धंदा. म्हणजे सत्तेचा कसा गैरवापर केला जातो, सत्ता कशी चुकीच्या पद्धतीनं वापरली जाते, यूज अँड थ्रो केला जातो आणि सामान्य माणसाला मात्र वसुली. अहो ते महिलांना पंधराशे रुपये देतात, वेड्या झाल्यात महिला निवडणुकीच्या काळात तर म्हणले पंधराशे रुपये सरकार देतं, आम्ही त्यांनाच मतदान करणार.
आणि महागाई एवढी वाढून ठेवली किंवा इकडं पंधराशे द्यायचे तिकडं कोट्यवधी रुपये माफ करायचे, हा कसला धंदा आहे? म्हणजे हा निव्वळ शुद्ध फसवणुकीचा कार्यक्रम आहे की नाही? जनतेने याचा विचार केला पाहिजे. बरं, विचार करून तुम्ही काय करणार? या निवडणूक प्रक्रियेत बदल किंवा बदला या दोनच गोष्टी आहेत, करणार आहे की नाही? बरं, हे जर असं चाललं असेल तर कागद पेन आहे, तक्रारी तर करा. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती असेल तर हे फार मोठं दुर्दैव आहे. हे सांगण्यासाठी मी आपल्या समोर आलोय. कृपया हे प्रकरण गंभीर जरी असलं तरी सगळे याला क्लीन चिट देणार असतील तर सगळे सत्ताधारी जेवढे जेवढेनी बँकेचं कर्ज घेतलंय ते कर्जमुक्त होतील, आनंदात जगतील, शांत झोप लागेल. बाकीच्यांनी हप्ते भरून मारायचे फक्त, एक रुपया सुद्धा तुम्हाला सुट्टी दिली जात नाही. हे वास्तव आहे. बाकी जनता सुज्ञ आहे. जय शिवराय. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्वाचं कमेंट करायला विसरू नका. तुमची प्रतिक्रियाच माझ्यासारख्या बोलणाऱ्या कार्यकर्त्याचं बळ आहे. जय शिवराय.